जूनमध्ये पडणारा मुसळधार पाऊस आणि वादळी वारा हा मे महिन्यातच जोरदार त्याने हजेरी लावली. त्याचे परिणाम अनेक ठिकाणी दिसून येत आहेत. वाडा, वरले, कंचाड, शिरीषपाडा, चिखले, कुडूस, जामकर, खाणीवली अशा अनेक ठिकाणी घरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. विजेचे खांबही अनेक ठिकाणी वादळी वाऱ्याने उन्मळून पडले आहेत. अनेक घरांचे पत्रे या वादळी वाऱ्याने उडून गेले. तालुक्यामध्ये नव्हे तर पालघर जिल्ह्यातही अनेक ठिकाणी या वादळी वाऱ्याने मोठे नुकसान केले आहे. रात्रीच्या सुमारास वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. सुरुवातीला ढग दाटून आले. वादळी वाऱ्याला सुरुवात झाली आणि पाहता पाहता वरुण राजाचे आगमन झाले. मे जून महिन्यामध्ये आंबे मार्केटमध्ये विक्रीसाठी येत असतात, परंतु या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे भारी नुकसान झाले आहे. आजकाल हा अवकाळी पाऊस कधी येईल याचा काही नियम नाही. पाऊस हा जून महिन्याच्या 7 तारखेला येत असायचा अशी जुनी माणसं सांगत असतात, परंतु आता पाऊस हा कधीही येतो. जानेवारी, फेब्रुवारी, डिसेंबर वर्षाचे 4 महिने पावसाचे होते, परंतु हल्ली असं झालं आहे, हे संपूर्ण वर्षाचं पावसाचं झालं आहे. या झालेल्या अवकाळी पावसामध्ये अनेकांचे भारी नुकसान झाले. घराचे पत्रे उडवले, आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणावर झाले आहे. फळबागांचे देखील नुकसान झाले. सरकारने या नुकसानीची निश्चित असाही भरपाई देणे गरजेचे आहे. आता लोक असं म्हणू लागलेत की हल्ली पावसाचा माणसासारखं झालंय, कधी कोणतं रूप दाखवेल सांगू शकत नाही. म्हणजे माणूस एवढे रंग बदलतोय, त्यामध्ये आता पावसाने सुद्धा उडी मारली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी Siddharth Gaikwad, वाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.